राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहाव्या हप्त्याच्या 2000 रुपयाच्या रकमेवर राज्य सरकारने अधिकृत शिक्कामोर्तब केलं आहे. लवकरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने जाहीर केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेल्या या राज्यस्तरीय योजनेतून आतापर्यंत 5 हप्ते वितरित झाले असून डिसेंबर 2024 ते 2025 या कालावधीसाठी सहाव्या हप्त्याची रक्कम देण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीदरम्यान नमो शेतकरी योजनेचे वार्षिक अनुदान 6000 रुपयावरून 9000 रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार PM किसानच्या 6000 आणि नमो शेतकरी योजनेचे 9000 रुपये मिळून एकूण 15,000 रुपये वार्षिक लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे.